नमस्कार मित्रांनो, YES AVI SIR YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नेमकंच महाराष्ट्र शिष्यवृत्तीचे फॉर्म या ठिकाणी चालू झालेले आहे वर्ग पाचवी आणि आठवीसाठी. तर आपण त्याविषयी थोडीशी माहिती बघणार आहोत की बरेचसे मुलांना प्रॉब्लेम येतो आहे की शिष्यवृत्तीचा फॉर्म भरत असताना पेमेंट होत नाही. हा पेमेंट कशाप्रकारे करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. नेमकी अडचण कुठं काय येते. तर आपल्याला सर्वात अगोदर आपला गुगल फॉर्म ओपन करायचं आहे, क्रोमवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर एम एस ई पुणे महाराष्ट्र राज्य परिषद परिषद पुणे या वेबसाईटवर जाऊन, मेन वेबसाईटवर जाऊन त्याला ओपन करायचं आहे. ओपन केलं क केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी असा इंटरफेस या ठिकाणी दिसणार आहे, ज्यामध्ये वर बघा या ठिकाणी शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी व आठवी असं या ठिकाणी नोटिफिकेशन आलेली आहे. तर त्यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक टॅब ओपन होते, शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीस, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी दोन टॅब या ठिकाणी दिले, दोन्ही नोटिफिकेशन आहे. काळजीपूर्वक हे तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. इयत्ता चौथी व सातवी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीस करता या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे यावर्षी चौथी आणि सातवी हे दोन वर्गसुद्धा या ठिकाणी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी ॲड केलेले आहे. आणि पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षासाठी तुम्हाला खालच्या याच्यावर क्लिक करायचं आहे. आता वर्ग चौथी व सातवीसाठी आपण जर या ठिकाणी क्लिक केलं तर या ठिकाणी शाळा रजिस्ट्रेशनचा असं काही या ठिकाणी ऑप्शन नाही दिला आहे, कारण यांनी थोडीशी इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेली आहे, ते आपल्याला बघून घ्यायची आहे. थोडीशी माहिती विशेष सूचना त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहे की ज्यावेळेला जोपर्यंत शासनाचं परिपत्रक या ठिकाणी निघत नाही, जोपर्यंत प्रोसेस चालू होत नाही तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरल्याप्रमाणे यांच्या विद्यार्थ्यांचे सुद्धा फॉर्म वगैरे आपल्याला भरून ठेवायचे, आपल्याकडे जतन करून ठेवायचे. या ठिकाणी बघा त्यांनी माहिती दिलेली आहे, प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा सातवी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पूर्वतयारीबाबत या ठिकाणी माहिती दिलेली आहे. या ठिकाणी बघा हा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदचा या ठिकाणी जी आर आहे. यामध्ये मी जी माहिती तुम्हाला सांगितली ती त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. मी तुम्हाला सांगणारच आहे की पेमेंट होत नाही मग त्यावर करायचं काय, तर त्यावर एकच ऑप्शन आहे, मी तुम्हाला आता सांगतोय, त्याकडे लक्ष द्या. हे ज्यावेळेला तुम्हाला पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षा या दोन हजार सव्वीस करिता तुम्ही या ठिकाणी क्लिक करता, क्लिक केल्यानंतर या ठिकाणी शाळा नोंदणी, शाळा लॉग इन असे दोन प्रकारे ऑप्शन या ठिकाणी आहे. मग आता या ठिकाणी तुम्हाला शाळा रजिस्ट्रेशन करायची, मी शाळा रजिस्ट्रेशन ऑलरेडी केलेली आहे, त्यामुळे मी इंटरफेस या ठिकाणी ओपन करणार नाही. थोडंसं सिक्युरिटीसाठी मी ते ठेवतो आहे, पण तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो आहे की क्या काय करायचं तुम्हाला, मी सुद्धा केलं आहे. स्कूल रजिस्ट्रेशन नोंदणी या ठिकाणी शाळेचा यू डी एस कोड टाकायचा, शाळेचं नाव टाकायचं, शाळेचं नाव ऑटोमॅटिकली येऊन जाणार आणि ही तुमची शाळा आहे का याच्यावर ओके करायचं. आणि त्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भरायची, पूर्ण फॉर्म भरायची, शाळेविषयी माहिती भरायची, त्यानंतर प्रिन्सिपल सरांचा, प्राचार्य सरांचा मोबाईल नंबर, शाळेचा चालू ईमेल I D त्या ठिकाणी भरायचा आहे. आणि भरल्यानंतर शेवटचा पर्याय तुम्हाला सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी गेटवे या नावाने दोन पेमेंट ऑप्शन दिसेल. एक आहे जी डेबिट कार्ड वगैरे तुम्ही ए टी एम कार्ड वगैरे वापरता त्यानुसार पेमेंट केलं जातं, आणि दुसरं आहे नेट बँकिंगचं. तर यामध्ये आपण काय करतो आहे, आपला ए टी एम कार्ड घेतो आणि त्यावरनं पेमेंट करण्याचा प्रयत्न करतो आहे, पण पेमेंट होत नाही. मग असं का होतं आहे की कारण त्यांनी ऑप्शन ते याच्यासाठी दिलं आहे की तुम्हाला एकतर नेट बँकिंगनं पेमेंट होणार, नाहीतर दुसरं जे तुमचं क्रेडिट कार्ड असणार आहे ते क्रेडिट कार्ड नाही ते पेमेंट त्या ठिकाणी होणार आहे. मग ही गोष्ट महत्त्वाची, तुम्ही क्रेडिट कार्ड त्या ठिकाणी वापरा. जर तुमच्याकडे नसेल तर आसपासच्या मित्र परिवारामध्ये शोधा किंवा एखाद्या तुमच्या शाळेमध्ये असलेल्या शिक्षक सहकार्याकडे शोधा, त्याच्याकडून क्रेडिट कार्ड घ्या आणि ती दोनशे रुपये फी आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. तर व्हिडिओ जर नक्की आवडला तर लाईक करा. आम्ही बरेचसे यूट्यूबला व्हिडिओ वगैरे बघितले, पण त्या ठिकाणी ही माहिती देणारा व्हिडिओ मला भेटला नाही. तर मग कदाचित हा व्हिडिओ बऱ्याचशा शिक्षकांना, बऱ्याचशा शाळांना मदत करू शकतो. क्रेडिट कार्डचा वापर करा, नाही तर अन्यथा नेट बँक असेल तर नेट नेट इंटरनेट बँक जे आहे नेट बँकचा वापर त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. ओके, तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.